नमस्कार मित्रांनो, सध्या झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये श्रीनिवास ही महत्त्वपूर्ण भूमिका अभिनेते तुषार दळवी साकारत आहेत. श्रीनिवास हा कुटुंबाला जोडून ठेवणारा, जितका प्रेमळ तितकाच कडक शिस्तीचा, पत्नीला वेळोवेळी साथ देणारा असा हा श्रीनिवास प्रेक्षकांनाही आवडत आहे. मात्र अभिनेते तुषार दळवी यांनी नुकताच दिलेल्या एका मुलाखतीत त्यांना एका लोकप्रिय मालिकेतून भूमिका गमवावी लागल्याचा खुलासा केला आहे, ज्यामुळे ते प्रचंड रडले होते. अभिनेते तुषार दळवी म्हणाले, सह्याद्री वाहिनीवर बऱ्याच वर्षांपूर्वी राऊ नावाची मालिका आली होती. बाजीराव पेशव्यांवर आधारित ती मालिका होती. त्या मालिकेमध्ये राऊ ही मुख्य भूमिका मला मिळाली होती. मात्र ही मालिका प्रक्षेपित होण्यासाठी थोडा वेळ जाणार होता. याच दरम्यान मला जीव लगा या मालिकेसाठी विचारणा झाली. दोन्ही मालिकांच्या तारखा अगदी वेगवेगळ्या होत्या, त्यामुळे काही प्रश्न नव्हता. मी दोन्ही मालिकांना होकार दिला. मात्र राऊची जी टेलिकास्ट तारीख होती ती अगोदर आली, त्यामुळे आता काय करायचं असा प्रश्न निर्माण झाला होता. मला जीवलगा आणि राऊ या दोन्हीतील भूमिका साकारायच्या होत्या, कारण दोन्ही नायकाच्या भूमिका होत्या. मात्र तारखा ॲडजस्ट करणं कठीण होतं. त्यावेळी थोडी भांडणं झाली, गैरसमज झाले आणि राऊची भूमिका माझ्या हातातून गेली. दुसऱ्या अभिनेत्याने ती भूमिका साकारली. मला खूपच वाईट वाटलं होतं. खूप पब्लिसिटी झाली होती. त्याचे 4 एपिसोड शूट केले होते, पण जेव्हा ते टेलिकास्ट झाले तेव्हा त्यामध्ये मी नव्हतो. पुढे तुषार दळवी म्हणाले, त्या वयात मला खूपच वाईट वाटलं होतं, खूप रडलो. पण 8 ते 9 वर्षांनी तीच निर्माती, तोच दिग्दर्शक आणि तीच भूमिका परत माझ्या वाट्याला आली. पेशवाई या मालिकेमध्ये मी बाजीराव ही भूमिका साकारली, असे अभिनेते तुषार दळवी म्हणाले. तर लक्ष्मी निवास मालिकेतील श्रीनिवास तुम्हाला आवडतो का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.